चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची घाटी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय gudi ल्याली भरजरी खण, स्नेहांनी साजरा करा पाडव्याचा सण. प्रसन्नतेचा साज घेऊन यावे नववर्ष, आपल्या जीवनात नांदावे सुख, समाधान आणि हर्ष. सण उत्साहाचा, मराठी मनाचा तुम्हाला व कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नववर्ष आनंद, सुख, समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. एक जानेवारी हा दिवस वैश्विक नवीन वर्ष मानला जात असला तरी भारतात प्रत्येक राज्य आणि समुदायाचे स्वतःचे नवीन वर्ष असते. अशाच एक नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा महाराष्ट्र आणि गोवासारख्या कोकणातील इतर भागात सर्वात आदरणीय सणांपैकी एक आहे. हा सण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. gudi हा शब्द ब्रह्माच्या ध्वजाचे प्रतिनिधित्व करतो आणि पाडवा हा शब्द प्रतिपदा म्हणजे अमावस्या पर्वाचा पहिला दिवस असा असतो. अशा प्रकारे अमावस्येच्या पहिल्या दिवशी भगवान ब्रह्माची पूजा केली जाते. gudi वाईटावर विजय दर्शवते. गुढीपाडवा हा हिंदू नववर्ष आणि चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या शुभ मुहूर्तावरती साजरा केला जातो. हा सण नवीन कापणीचे आगमन, नवीन वर्षाची सुरुवात आणि भगवान ब्रह्मदेवाने निर्मितीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी सर्वत्र साजरा केला जाणार आहे. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घराची नीट साफसफाई करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांनी तोरण लावून घर रांगोळीने सजवायचं आहे. सर्वप्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला नमस्कार करून दिवसाची सुरुवात करूया. त्यानंतर घरातील देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. दरवाजाला तोरण बांधल्यानंतर आपल्याला घरातील मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. शक्यतो सूर्योदयानंतर पाच ते दहा मिनिटात त्याची पूजा करायची आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती gudi उभारायची आहे. gudi तुमच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला आपल्याला ठेवायची असते. शहरी भागामध्ये बऱ्यापैकी दरवाजामध्ये आपण gudi उभारू शकत नाही, कारण जागेची अडचण असते. तर तुम्ही खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये जर gudi उभारणार असाल तर तेथील जागा सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे एक आपल्याला पाट ठेवायचा आहे. पाटाच्या भोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. तर ही gudi उभारण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याची मुख्यत्वे गरज लागणार आहे, जेणेकरून ते साहित्य तुम्ही एकत्र करून ठेवाल आणि पूजेच्या वेळेस गडबड होणार नाही, तर याची माहिती करून घेऊयात. तर आपल्याला gudi उभारण्यासाठी एक मोठी लांबसडक स्वच्छ धुतलेली काठी, एक पेलाभर आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. एक तांब्याचा किंवा पितळेचा आपल्याला असा एक तांब्या घ्यायचा आहे. एक तुपाचा दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तेथे मी अक्षदाही घेतलेल्या आहेत. आपल्याला बांबूला लावण्यासाठी थोडंसं चंदन लागणार आहे. घंटी घ्यायची आहे, दोरी घ्यायची आहे. आपल्याला gudi बांधण्यासाठी आणि लाल पिवळा धागा घ्यायचा आहे आणि आपण साडी बांबूला लावणार आहोत ती बांधण्यासाठी आपल्याला असा लाल पिवळा धागा लागणार आहे. त्याचबरोबर साखरेची घाटी घ्यायची आहे. साखरेची एक आपल्याला घाटी लागणार आहे. एक नारळ आपल्याला लागणार आहे. प्रसादासाठी आपल्याला कडुलिंबाची कवळी पाने, फुले, चण्याची भिजवलेली डाळ, मध, जिरे, हिंग आणि गूळ इत्यादी सर्व वस्तू घालून एक पदार्थ बनवायचा आहे आणि तो नैवेद्यासाठी घ्यायचा आहे. हार घ्यायचे आहेत, फुलं घ्यायची आहेत, विड्याची पानं घ्यायची आहेत, सुपारी घ्यायची आहे, तामण आणि पळी घ्यायची आहे, साडी घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर ब्लाऊज पीसही घ्यायचा आहे. इथे आपल्याला लाल, हिरवा, पिवळा असा छान असा कलर साडीचा घ्यायचा आहे. काळ्या कलरची साडी इथे आपल्याला घ्यायची नाहीये. लिंबाचा ढाळा आणि आंब्याचाही आपल्याला एक ढाळा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी आपण gudi उभारणार आहोत त्या ठिकाणी हे सर्व साहित्य एकत्रित करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला पूजा करताना उठण्याची गरज नाही. तर हे तर ज्या ठिकाणी आपण gudi उभारणार आहोत त्या ठिकाणची जागा आपल्याला स्वच्छ झाडून आणि आपल्याला पाण्याने पुसून घ्यायची आहे. gudi ही नेहमी पाटावरती उभारली जाते. पाटाभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर या दिवसांमध्ये म्हणजे चैत्र महिन्यामध्ये चैत्रांगण सर्वांच्या घरापुढे आपण चैत्रांगण ही रांगोळी काढत असतो. तर याचीही माहिती मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर चैत्रांगणाची रांगोळी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच काढायची आहे. रांगोळीवरती आपण हळदी कुंकू वाहून घेऊयात. पाटावरती आपल्याला स्वच्छ कपडा अंथरायचा आहे, शक्यतो लाल कपडा असावा. आपण यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करणार आहोत. तर थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचा आहे आणि तुपाचा एक दिवा ठेवायचा आहे. सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून घेऊयात. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचं आहे आणि दिव्याची सर्वप्रथम आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर एका छोट्याशा तामणामध्ये एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून आपल्याला या सुपारीची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर छोटीशी मूर्ती असेल तर त्या मूर्तीचीही पूजा तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांना आपण पाण्याचा अभिषेक घालून घेतलेला आहे. विड्याच्या जोड पानांवरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून ही सुपारी आपल्याला त्याच्यावरती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि अशा पद्धतीने दीप धूप दाखवून आपल्याला गणपती बाप्पांची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे.
हात जोडून गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर आपल्याला इथे अक्षदांच्या साहाय्याने असं एक स्वस्तिक बनवायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती आपल्याला gudi उभारायची आहे. स्वस्तिक हे भगवान गणेशाचं स्थान. कोणत्याही कार्यारंभी आपण गणेश पूजा करतो आणि त्याला विराजमान होण्यासाठी स्वस्तिक रेखाटतो. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवघरात रांगोळी स्वरूपात किंवा कागदावरती नाहीतर दारावरती गंधाच्या बोटांनी आपल्याला स्वस्तिक रेखाटून गणरायाच्या आशीर्वादाने नवीन वर्षाचा प्रारंभ करायचा आहे. त्यानंतर या स्वस्तिकावरती मी हळदी कुंकू वाहून घेतलं आहे. इथं थोड्याशा अक्षदा वाहून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून माझ्याकडं असं एक चांदीचं कॉईन आहे तर त्याचीही पूजा मी इथे करणार आहे. यानंतर आपण जो तांब्या घेतलेला आहे त्याच्यावरतीही ओल्या कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कलशावरती आपल्याला असे पाच पट्टेही गंधाचे ओढायचे आहेत. स्वस्तिक हे अत्यंत शुभचिन्ह मानलं जातं. तर आपण त्यानंतर याच्यावरती आपण थोडीशी हळदही लावूया आणि थोड्याशा अक्षदा आपण या स्वस्तिकवरती थोड्याशा अक्षदाही वाहणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण हा कलश तयार केलेला आहे. यानंतर आपण स्वच्छ धुवून ठेवलेला बांबू घ्यायचा आहे. या बांबूलाही हळदी कुंकू लावायचा आहे. त्याचबरोबर भस्मही या बांबूला आपण लावणार आहोत. जी आपण नवीन साडी घेतलेली आहे या साडीलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ही साडी आपण बांबूला नेसवून घेणार आहोत. तर पूर्वपरंपरागत गुढीची साडी ही जरीची अथवा काठपदराची नेसवण्यात येते. गुढीसाठी खणाची साडी, काटापदराची आणि जरीच्या पिवळ्या, भगव्या, हिरव्या अशा गडद रंगाच्या साडीची निवड सहसा करण्यात येते. असा रंग निवडण्यात येतो की जो आपल्या शरीरात शक्तीचा संचार करू शकतो. काळ्या रंगाची साडी शक्यतो कधीही गुढीला नेसवू नये. सर्व साडीच्या छान अशा निर्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याला ब्लाऊज पीस हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ब्लाऊज पीस सहितच आपल्याला साडी ही दोऱ्याच्या साहाय्याने बांबूला बांधून घ्यायची आहे. यानंतर आपण या दोरीबरोबरच जी आपण कडुलिंबाची एक ढाळी घेतली होती त्याचबरोबर आंब्याची ढाळी हे सर्व एकत्रितरित्या आपण बांबूच्या काठीला अशी बांधून घ्यायची आहे. दिवसभर ही gudi आपली घराबाहेर राहणार, त्यामुळे बांधण्यात येणाऱ्या सर्व गोष्टी ह्या एकदम आवळून बांधायच्या आहेत जेणेकरून त्या पडल्या जाणार नाहीत. आणि आपण जो आता तांब्या घेतला होता तो असा उपडा आपल्याला म्हणजे उलटा हा तांब्या आपल्याला गुढीवरती ठेवायचा आहे. गुढीला छान असा हार घालून घ्यायचा आहे. यानंतर दाराबाहेर दिसेल अशा स्थितीमध्ये gudi आपल्याला पाटावरती उभा करायची आहे. पाटावरती रांगोळी काढायची आहे.
गुढीपाडव्याच्या पारंपरिक पद्धतीने चैत्रांगण रांगोळी आपण काढणार आहोत. आराध्य दैवत गणपतीचे आवाहन करून गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जाप करून पूजेस सुरुवात करायची आहे. काठीला आपल्याला गंध, फुलं, अक्षदा व्हायच्या आहेत. तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. पुरणपोळी, श्रीखंड, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी gudi उतरण्यापूर्वी हळद, कुंकू, फुले वाहून आणि अक्षदा टाकून पूजा करायची आहे. कडुनिंबाची पानं, फुलं आणि गुळाचा जो आपण प्रसाद बनवलेला होता तर तो घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांमुळे रक्त शुद्ध होते आणि रोग रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे नैसर्गिक ताजेपणा आणते आणि आपल्या त्वचेचे पोषण करते, ज्यामुळे निरोगी चमक वाढते. गुढीला नमस्कार करा. गुढीपाडव्याच्या दिवशीच पंचांग वाचन आणि पूजनही केले जाते. सरस्वती देवीचे पूजन करून शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजण्याचीही प्रथा आहे. तर आपण नियमित वापरतो त्या सर्व वस्तूंची फुलं वाहून पूजा करायची आहे. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यातील पहिला व मोठा सण असल्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे आनंदाचे प्रतीक असल्यामुळे घरोघरी मोठ्या उत्साहाने गुढीपाडवा सण साजरा करतात. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असल्यामुळे या दिवशी सर्वजण महत्त्वाच्या कामांना सुरुवात करतात. या दिवशी खरेदीसाठी सर्वत्र गर्दी असते. सोने, विद्युत उपकरणे, नवीन गाडी, नवीन घर यांची खरेदी होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी आपण नक्कीच या दिवशी करू शकतो. मराठी नववर्षातला पहिला सण म्हणजे गुढीपाडवा सर्वत्र मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी Pooja's corner या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ संकेताचे पडघम वाजवीत येणारा हा नववर्षाचा प्रथम दिवस उंबरठ्यानजीक येऊन ठेपलाय. त्याच्या स्वागतासाठी सज्ज होऊया. शुभ शकुनाची चाहूल घेऊन येणारा चैत्र पाडवा उत्साहाने साजरा करूया. सरत्या वर्षाला निरोप देत नववर्षाच्या स्वागताची तयारी करूया. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.